राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar patil. काश्मीरमध्ये जम्मू आणि काश्मीरची बात करतोय मी. जम्मू आणि काश्मीरमध्ये पुन्हा एकदा रक्तरंजित इतिहास घडायला सुरुवात झालेली आहे. डेफिनेटली सुरुवात झालेली. मी तुम्हाला जा जाणीवपूर्वक आणि जबाबदारीनं ही गोष्ट बोलतोय. जम्मू काश्मीरमध्ये आर ना पार या गोष्टीची लढाई सुरू झालेली आहे. ती कशा प्रकारे झालेली, फायनल निकाल आणि फायनल रिझल्ट कधी येईल, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बन बोलणार आहोत. व्हिडिओ छोटासाच असेल, शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही करून टाका. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की पाठीमागच्या आठ दहा दिवसामध्ये जम्मू काश्मीरमध्ये सलग चार वेळा, चार दिवस चार वेळा अतिरेक्यांकडून म्हणजे पाकिस्तानी टेररिस्टकडून हल्ला करण्यात आला. आणि असं बोललं जातं आहे की वैष्णोदेवीचं आता ज जम्मूमध्ये जे मंदिर आहे तिथे यात्रा होणार आहे आणि अमरनाथची देखील यात्रा तिथं चालू असणार आहे. एकतीस मेपासून, सॉरी जूनपासून, एकोणतीस जूनपासून सुरू होणार आहे. तर त्या अमरनाथ यात्रेच्या पार्श्वभूमीवरती पाकिस्तानकडून खूप मोठ्या प्रमाणामध्ये डिस्टर्ब जम्मू आणि काश्मीरला करायचं आणि वर्ल्ड वाईड असं दाखवून द्यायचं की काश्मीरमध्ये तीनशे सत्तर हटल्यानंतर कुठल्याही प्रकारची शांती लागलेली नाही. आत्तापर्यंत जी शांती होती ती जबरदस्तीनं सु सुरू असलेली शांती होती. हा एक प्रकार प्रयत्न आहे पाकिस्तानकडून वर्ल्ड वाईड दाखवून द्यायचा. खरं तर ते टेररिस्ट हे पाकिस्तानकडून आलेले आहेत किंवा पाकिस्तानच्या हद्दीमध्ये असलेल्या P O K P O केमधून आलेले आहेत. कारण त्या ज्यांना ज्या टेररिस्ट लोकांना मारले त्या टेररिस्टकडे, आतंकवाद्यांकडे, जिहाद्यांकडे, त्यांना जेवढ्या वाईट शब्दामध्ये बोलता येईल तेवढं ते आपण बोलूया, त्या भिकारचोटांकडे बिस्किट, औषधं, गोळ्या, म्हणजे पेन होऊ नये म्हणून बिस्किट, औषधं, गोळ्या किंवा अजून काही इतर त्यांच्या वस्तू होत्या, ह्या पाकिस्तान मेडच्या होत्या, मेड इन पाकिस्तान असं लिहिलेलं त्या प्रोडक्टच्या वरती होतं. आणि त्याच्यावरून एकंदरीत असा एक अंदाज आपल्या भारतीय सैन्याने लावला की ह्या सगळे पाकिस्तानकडून आलेले आहेत आणि पाकिस्तानकडून प्रमोटेड असलेले हे आतंकवादी आहेत. त्यांना बहात्तर उरांजवळ पाठवलेलं आहे आपल्या भारतीय सैनिकांनी. पण प्रत्येक वेळेला हा जसं narendra modi यांनी पूर्ण दोन हजार अठराच्या बा म्हणजे उरी सर्जिकल स्ट्राईक झाला त्याच्यानंतर असं बोललं जात होतं की हा नवीन भारत आहे, ये नया भारत है, घर में घुसके मारेगा और घर में घुसकर मारताय. तर ही अशी ओळख जी भारताची झालेली आहे. तर भारत हा विचारात आहे की आता प्रत्येक वेळेला पाकिस्तानकडून आतंकवादी येणार, चार पाच येणार, आपल्या दहा वीस लोकांना मारणार, त्याच्यामध्ये आपले माझं सरळ सरळ म्हणणं आहे एकदा ना आरपार करायलाच पाहिजे आणि त्याच मार्गावरती आता भारत सरकार आहे. ते पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. तुम्हाला पाठीमागचं पार्श्वभूमी सांगतो की काय होतं माहिती आहे का, पाकिस्तानकडून चार पाच लोकं येतात, दहा पंधरा लोकं येतात, हळूहळू दोन दोन तीन तीन ग्रुपमध्ये ते फिरतात आणि आपल्या हिंदुस्थानी लोकांवरती किंवा भारताच्या हद्दीमध्ये येऊन ते डिस्टर्ब करायचा प्रयत्न करतात. म्हणजे काय करतात की दोन तीन दोन तीन लोक वेगवेगळे होतात. आपल्या दहा लोक आले त्यांच्याकडून, आपल्यातल्या लोकांना दहा पंधरा वीस लोकांना मारलं. त्याच्या त्यांना शोधण्यापाठीमागे आपले राष्ट्रीय रायफल्स असेल किंवा सी आर पी एफ असेल, आर्मी असेल, जेवढ्या काही एजन्सी आहेत, एन I असेल, आता त्या सगळ्या ज्या काही एजन्सी आहेत त्या काश्मीरमध्ये गेल्यात. विचार करा, चार पाच लोकांना मारण्यासाठी आपल्या किती मोठ्या एज एजन्सीला तिथं कामाला जावं लागलं किंवा आपली किती सारी एजन्सी तिथं डिस्टर्ब झालेली काम करते, तिथं इन्व्हॉल्व झाली. तर एका चार एवढ्या चार लोकांसाठी एवढं सगळे आपली इन्फेंट्री तिथं कामाला लागले, खूप साऱ्या गोष्टींचं हे झालेलं आहे. त्याच्यामुळे आता एकदा फायनल तोडगा काढायचा. आणि तुम्हाला माहिती आहे की सध्या narendra modi यांचं सरकार जरी मेजॉरिटीमध्ये नसेल तरी पण सरकार बनलेलं आहे आणि त्यांचे मित्रपक्ष एवढे चांगले आहेत की त्यांना ते पूर्णपणे ह्या गोष्टीमध्ये सपोर्ट करतील, कारण विषय हा राष्ट्रीय राष्ट्राचा आहे आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहेत ते माझ्या माहितीप्रमाणे किंवा आपल्याला जसं दिसतं ते राष्ट्रभक्त नक्की आहेत. अशा ज्या इंटरनॅशनल किंवा लेवलच्या ज्या गोष्टी असतात किंवा युद्धाच्या वेळेला विपक्ष म्हणजे मित्रपक्ष जर सोडा, विपक्ष जर सोडा, मित्रपक्ष पण सोबत असतात. तर म्हणजे मित्रपक्ष तर असतात असतात, विपक्ष पण सोबत असतात. तर विचार करा की मित्रपक्ष का त्यांच्यासोबत नसतील, तर डेफिनेटली त्यांच्यासोबत आहेत. आणि narendra modींनी ही आरपार आरपारची लढाई लढायची एकदम ठाणून म्हणजे ठामपणे सांगितलेलं आहे. आणि ajit doval जे इंडियन जेम्स बॉन्ड असं म्हणून ओळखलं जातं, ajit doval हे ॲक्टिव्ह झालेले आहेत जम्मू काश्मीरमध्ये, ते पूर्णपणे लक्ष देऊन आहेत आणि त्यांना narendra modींचा कार्यकाळ पूर्णपणे संपेपर्यंत नियुक्त केलेला आहे. पुन्हा एकदा ह्या गोष्टींचं आता तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगितल्या की भाजप हे मेजॉरिटीमध्ये नाही, त्याच्यामुळे खूप मोठ्या साऱ्या डिसिजन घेऊ शकतं का नाही. बघा, डेफिनेटली भाजप हे डिसिजन घेऊ शकतं. आणि आरपारची लढाई म्हणजे काय, एकतर आता माझ्या माहितीप्रमाणे तात्पुरता हल्ला करतील, म्हणजे आतमध्ये घुसून मारतील, जे काय त्यांचे पी ओ केमध्ये काय आता टेरर कॅम्प तयार झालेले असेल किंवा स्लीपर सेल खूप सारे ॲक्टिव्ह झाले आहेत. तुम्हाला माहिती आहे सप्टेंबरमध्ये जम्मू आणि काश्मीरच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्या आपल्या Maharashtra त देखील आहेत. पण तिथल्या निवडणुका डिस्टर्ब कशा करता येईल आणि तिथल्या मतदारांना कसं धमकावून आपण भीतीच्या खाली ठेवता येईल ह्या गोष्टीसाठी देखील तिथं टेरर अटॅक होऊ शकतो. आत्ताही झाला आहे, अमरनाथ यात्रा आहे, अमरनाथ यात्रेला टार्गेट करू शकतात. ह्या सगळ्याकडे बघितलं तर हे सगळं असं एक होतं, कारण खूप सारी इन्फेंट्री तिथं लॉन्च करण्यात आलेली आहे. आपल्या पी ओ केचा पार्ट असेल किंवा जम्मू असेल, श्रीनगर असेल, या भागामध्ये ना खूप सारी इन्फेंट्री म्हणजे खूप सारे गोळा बारूद म्हणा किंवा खूप सारे आपल्या टँक रणगाडे ऑलरेडी डिप्लॉय केलेले आहेत त्या शि सीमे सीमारेषेवरती. आणि असं त्यावेळेला त्यावेळेला होतं ज्यावेळेला युद्धाची स्थिती निर्माण होते. तर ह्याच्यावरून अंदाज असा बांधला जातो की नक्की या महिन्यामध्ये किंवा या आठ दहा दिवसामध्ये शंभर टक्के काही ना काहीतरी होणार आहे भारताकडून पाकिस्तानवरती. माझ्या माहितीप्रमाणे असं एक होऊ, आता कसं बघा निवडणुका संपून गेलेल्या आहेत, माझा असा अंदाज आहे, मला माहीत नाही ती मी कुठल्या ह्याचं बघून बोलत नाही, माझा एक अंदाज सांगतो मी तुम्हाला. सध्या भारत काय करेल, पाकिस्तानच्या हद्दीमध्ये जे पी ओ के ना, त्या पी ओ केमध्ये जे काही ॲक्टिव्ह टेरर कॅम्प आहेत ते सॅटेलाईटकडून लोकेशन त्यांना मिळालं असेल केव्हाच, त्याच्यावरती ते अटॅक करून ते उद्ध्वस्त करून टाकेल. ठीक आहे, पुढच्या एक ते दो दोन ते तीन वर्षामध्ये असंच ते दर वर्षभरामध्ये दर वर्षामध्ये ते आतमध्ये घुसून मारणार भारत. आणि ज्या वेळेला दोन हजार एकोणतीसच्या वेळेला निवडणुका लागतील दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसमध्ये, त्यावेळेला भारत पाकिस्तानवरती अटॅक करून म्हणजे पाकिस्तानसोबत डायरेक्ट युद्ध करून पी ओ के ताब्यात घेऊ शकते. ही माझा अंदाज आहे, मी कुठले बाकीत वगैरे करत नाही आहे, पण असं होऊ शकतं. जर बा भाज बी जे पीला खरंच निवडणुकांमध्ये त्या गोष्टीचा फायदा मिळवायचा असेल तर तसं होऊ शकतं. दुसरी गोष्ट, जर तसा फायदा मिळवायचा नसेल इलेक्शनमध्ये तर मी जे आत्ता सगळं बोललो म्हणजे पाकिस्तानसोबत युद्ध करून म्हणा किंवा रातोरात पी ओ केवरती कब्जा करून पी ओ के ताब्यात घेऊ शकतो, ते आत्ता येऊ शकतं. पण त्याच्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम आहेत. जरी पी ओ के ताब्यात आला ना, तिथल्या पी ओ केची लोकसंख्या एवढी लोक एवढी खराब खराब आहेत ना की तुम्हाला किती कितीतरी लोकांना जेलमध्ये टाकावं लागेल, कितीतरी लोकांना मारून टाकावं लागेल. कारण त्यांच्या अंगामध्ये जी मस्ती आहे किंवा ट्रेनिंग ट्रेंड झालेले लोक आहेत ना, त्यांना तुम्ही भारतामध्ये घेऊन नाही येऊ शकत. कारण ते पी ओ के जरी भारतात आला ना तर ती लोकं खूप डिस्टर्ब करतील. आणि साठ सत्तर वर्ष जेवढी जम्मू काश्मीरमध्ये आपल्या सैनिकांचे बलिदान गेले तेवढंच बलिदान येणाऱ्या पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये पी ओ के जर आपल्या ताब्यात आला तर त्या भागात जाईल. त्यामुळं पी ओ के ताब्यात घेणं शक्य आहे, परंतु ते परवडणार आहे का नाही तुम्ही सगळे जाणकार मंडळी आहात, तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि भारताचं स्टँड कसं असायला पाहिजे तुम्हाला सांगितलंच की ajit doval पूर्णपणे ॲक्टिव्ह झालेले आणि शंभर टक्के मी तुम्हाला लिहून देतो ह्या आठ ते दहा पंधरा दिवसाच्या आतमध्ये काही ना काहीतरी घडणार आणि भारताकडून अटॅक केला जाणार पाकिस्तानवरती. ह्या गोष्टींचं पाठीमागच्या ज्या आपले सैनिक, आपले दहा यात्री म्हणजे अमरनाथ अमरनाथला गेलेले प भक्त आणि आपले एक सी आर पी एफचा जवान आणि एक तिथलेच एक स्थानिक एक माणूस होता, ते शहीद झालेले आहेत. आणि ह्या शहीदांचा बदला भारत सरकार नक्की घेणार येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये, जास्तीत जास्त एक महिन्यामध्ये शंभर टक्के या गोष्टीचं तुम्हाला उत्तर बघायला मिळेल. बाकी पी ओ के घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे, तुमचं काय मत आहे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.